जय श्रीराम. आज सोळा सोमवार व्रताबद्दल सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. बरेच जण या व्रताला घाबरतात, कसं करायचं, काय करायचं, अनेक चिंता मनामध्ये असतात. सोळा सोमवार हे महादेवाच्या प्रसन्नतेसाठी केले जाणारं अतिशय उत्तम आणि साधं सोपं हे व्रत आहे. हे सर्वात प्रथम पार्वतीने हे व्रत केलेलं होतं आणि ह्या व्रताची फलदायीची आख्यायिका आहे की या बऱ्याच संकटातनं मुक्त करणारा हे व्रत आहे. आरोग्याच्या बाबतीत काही कटकटी असेल, लग्नाच्या बाबतीत काही अडचणी असतील, आर्थिक अडचणी काही असतील, शारीरिक बाधा काही असतील किंवा अनेक जे काही दोष आहेत, कर्ज बाजार असेल, आर्थिक सगळ्या बाबतीतला फलमार्ग देण्याचं हे व्रत आहे आणि भक्तियुक्त अंतःकरणाने श्रद्धेने हे व्रत करावं. सोळा सोमवार हे व्रत श्रावणातल्या पहिल्या सोमवारी सुद्धा सुरुवात करता येतं. ज्यांना पहिल्या सोमवारी करता आलं नाही त्यांनी पुढील पुढच्या सोमवारी चार पुढे चार तीन चार सोमवार असतात, त्या सोमवारापैकी कुठल्याही सोमवारी हे व्रत आरंभ करता येतं. आरंभ करते वेळेस आपल्या मनातील इच्छा व्यक्त करून त्याचा संकल्प करून हे मी व्रत अमुक अमुक व्रत करत आहे, अमुक कामनेसाठी करत आहे असं म्हणून ते संकल्प सोडून हे व्रत आरंभ करावा. सोळा सोमवाराच्या ह्याच्यात तुम्ही जे काही कार्य काम करत असाल, कुठे जॉबला असाल तरी तुम्हाला काहीही अडचण नाही. आपल्या भक्तीत दररोज सोमवार सोमवाराच्या दिवशी महादेवाचं चिंतन करत राहावं, दिवसभर उपवास करावा. ज्यांना शक्य नाही त्यांनी फळाचा फलाहार करावा, उपवासाचं खावं. आता व्रत करताना अनेक प्रकार आहेत. कोणी खडीसाखरेचे सोळा सोमवार करतात, कोणी मलिद्याचे म्हणजे आपली गव्हाची कणिक त्याच्या पोळ्या करून, जाडसर पोळ्या करून, घ गूळ आणि तूप हे घालून त्याचे लाडू करून त्याचे तीन भाग करून एक महादेवाला म्हणजे देवाला वाटण्यासाठी, एक गाईला आणि एक स्वतःला असे तीन भाग करून सुद्धा हे व्रत करता येतं साध्या सोप्या पद्धतीने. आणि संध्याकाळी सूर्यास्ताच्या समयाला महादेवाचं यथासांग पूजन, पंचोपचार पूजन करा, षोडशोपचार पूजन करा, महादेवाला दूध अभिषेक करावा. विशेष करून या दिवशी बेलाचं बेलाचे पान महादेवाला व्हावेत, एकशे आठ व्हावेत, एक हजार आठ व्हावेत, तुमच्या यथाशक्ती जेवढे मिळतील तेवढे बेलाचे पान व्हावेत. बेलाच्या पानाला फार महत्त्व आहे आणि बेलाचे पान वाहून संध्याकाळी सूर्यास्ताला सोडून नंतर तुम्ही भोजन प्रसाद घेऊन हे व्रताची सांगता करू शकता. असे सोळा सोमवार करायचे.
सोळा सोमवार झाल्यानंतर सतरा येणारा सतराव्या सोमवारी याचं उद्यापन करावं. उद्यापनसुद्धा तुम्ही अभिषेक करूनसुद्धा उद्यापन करू शकता, एक जोडी जेवू घालून उद्यापन करू शकता आणि विशेष करून सोळा जोड्या घालून सोळा जोड्यांचं पूजन करून त्यांना जेवण घालून मग ते उद्यापन सगळ्यात विशेष फलदायी आहे. रुद्राभिषेक करावा, रुद्रयाग करावा, लघुरुद्र करावं सतराव्या सोमवारी आणि ह्या व्रताची सांगता करावी. अशा प्रकारचे हे व्रत आहे, अत्यंत फलदायी आहे, शीघ्र फलदायी असं आपण म्हणू शकतो. हे व्रत सर्वांनी ज्याला शक्य आहे त्यांनी आवर्जून करावं. माहिती आवडली तर आवर्जून शेअर करा. जय श्रीराम.